नमस्कार मित्रांनो, कसे सगळे मजेत ना? मी चेतन मांजरेकर आपलं स्वागत करत आहे आपलं लाडको कोकण या यूट्यूब मराठी चॅनल. तर सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आत्ता येता येताच दोन दोन गाड्या ब्रेकडाऊन होत्या वाटेत. त्या गाड्या करून मग गॅरेजला आलो आहे. त्याच्यामुळे गॅरेजला यायलासुद्धा वेळ झाला, व्हिडिओची सुरुवात करायला पण वेळ झाला आहे. आणि आलो आहे तर भरपूर गर्दी आहे गॅरेजला, व्हिडिओ करणं शक्य होईल वाटत नाही. बघूया. जेवून तर आलो आहे, आता वायरिंगचा प्रॉब्लेम आहे. गाडीची न्यूट्रल लाईट दाखवते पण गाडी चालू होत नाही. हे पूर्ण खोलून आता परत आणखी बघूया आतमध्ये पण CDI coil इथेच आहे, त्याच्यामुळे करंट येत नाही आहे. उंदराने जबरदस्त काम करून ठेवलं आहे. वरचे सगळे जॉईंट मारून झाले तरी पण करंट येत नव्हता. बनवून पॅनल वगैरे खोललं तर हे बघा आणखी इथे आहे. आणखी पुढे किती ठिकाणी असेल काय माहिती. आता इथे जॉईंट मारूया. बापरे, 1 2 3 3 3 6 7 7 वायरी खाल्ल्या आहेत. बघूया अजून कुठे कुठे काय काय निघतं. वायरिंग तर कंप्लीट झाली आहे बघा. आता जरा स्टार्ट मारून बघूया करंट येतोय काय. पूर्ण वायरिंग जोडून झाली आहे. आता फक्त इंडिकेटरचा राहिला आहे प्रश्न. पण इंडिकेटरचं एकदम एकदम मुळाबरोबर वायर खाली आहे. बघूया काय होतं आहे, काय करता येत आहे काय. इंडिकेटरसुद्धा सुस्थितीत चालू झाले आहेत. हा लेफ्ट साईडचा आहे, राईट साईडचा दाखवतो.
एकदम बारीक आणि काय म्हातारी माझी आई आहे.
ओके, ही गाडी जोडून तर झाली आहे. आत्ताच एक दुसरी गाडी आली आहे. काय कंडिशन आणली आहे ती बघा गाडीची.
आणि बोलतोय मला उद्याच्या दिवसात ही गाडी चालू करून दे म्हणून. वायरिंग त्याच्यावरती नाहीच आहे. आणि सामान बघायचं आहे तुम्हाला, हे बघा, एका दिवसात गाडी जोडून पाहिजे, काय सांगणार. ज्युपिटर आता एक आली आहे, four coil seal change करण्यासाठी. खोलायला घेतली आहे, एक खोललाय, बघूया किती वेळ जातो ह्याला. कालसारखंच झालं, नंतर नंतर गाड्या एवढ्या आल्या की परत मोबाईल हातात घेणं शक्य नाही झालं. तर आतासुद्धा जरा लवकर जातोय, पावाची लादी घेऊन जायची आहे. उद्या काहीतरी मेनू असणार, उद्या गुरुवार आहे, उद्या तारीख काहीतरी ताईला सुट्टी आहे बहुतेक, त्याच्यामुळे उद्या काहीतरी स्पेशल असणार. पावलादी घेऊन जायची आहे, बेकरी बंद होईल, त्याच्यामुळे लवकर जातोय जरा. तर चला घरी भेटूया.
व्हिडिओ काय खाल्लं? माका ही मिरची आवडत.
दुपारी चिकन आणि मच्छी खाली आणि आता वालाची भाजी आणि भाकरी.